नमस्कार, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे केतन गुप्ता. अर्थात गेल्या काही वर्षभरांमध्ये जेव्हा लव्ह मॅरेज, प्रेमविवाह या सगळ्या गोष्टींना अत्यधिक चालना मिळाली तेव्हा एक दोष सगळ्यांच्या पत्रिकेमध्ये फार फार प्रामुख्याने दिसून आला की ज्याच्यामुळे प्रेमविवाह अगदी शेवटच्या टप्प्यात पोहोचून सुद्धा तिथून त्यांना मागे फिरावं लागलं. बऱ्याच वेळेला जेव्हा आपण सामंजस्याने विवाह लावण्याचा प्रयत्न जेव्हा करतो किंवा घरामध्ये कौटुंबिक बाबतीत एकत्र पद्धतीने जेव्हा आपण लग्नाच्या संथा पुढे चालवतो तेव्हा एखादं स्थळ चांगलं वाटून सुद्धा, चांगलं आवडून सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला अनेक दोष उत्पन्न होतात आणि शेवटी त्या दोषांमुळे विवाह रखडला जातं किंवा स्थगित होतं. आणि त्याच्यातलंच एक प्रमुख दोष ते म्हणजे नाडी दोष. त्याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत. अर्थात गुणमेलन असेल, पत्रिका मिळण असेल किंवा नावराशीप्रमाणे एखाद्याची पत्रिका जुळवणं असेल, या सगळ्या बाबतीत येणाऱ्या दोषांवरती मी पुढे बोलेनच, पण सध्या सर्वात सर्वाधिक त्रास ठरणारा जर कोणता दोष असेल तर तो नाडी दोष आहे. अर्थात नाडीचं प्रकरण हे तीन नाड्यांमध्ये आपल्याला अभ्यासता येतं, आदी, मध्य आणि अंत्य. अशा पद्धतीच्या या तीन नाड्या माणसाच्या पत्रिकेनुसार डिफाईन केल्या जात असतात. आता ह्या नाड्या पत्रिकेनुसार कशा डिफाईन केल्या जातात बरं? माणसाच्या शरीरामध्ये तीन नाड्या आहेत, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. गंगा, यमुना आणि मध्यभागी असणारी सुषुम्ना म्हणजेच सरस्वती. जेव्हा माणसाची उजवी नाड चालू असते इडा, डावी चालू असेल पिंगळा, आणि जेव्हा दोन्ही नाड्या सोबत चालू असतात तेव्हा त्या सुषुम्ना अशा पद्धतीने प्रवाहित होत असतात. आणि जेव्हा या तीनही नाड्या एक पद्धतीने चालू असतात तेव्हा त्याच्या जिभेवरती सरस्वती बसलेली असते. साधारण दिवसाच्या काही काळगणिक वेळ स्थितीमध्ये जेव्हा आपण घटीपळीचं गणित मांडतो तेव्हा संध्याकाळची वेळ, संध्याकाळचा जो प्रहर आहे तो प्रहर दोन्ही नाड्या एक सोबत प्रवाहित होण्याचा प्रहर आहे की ज्या प्रहरामध्ये माणसाची सुषुम्ना नाड ही अत्यधिक प्रभावी असते. म्हणून म्हटलं जातं की सुषुम्ना नाड चालू असताना माणसाने काहीही बोलू नये. जर आपण अशा वेळेला काही असत्य भाषण केलं तर ते सत्य होण्याची फार मोठी भीती असते. आणि अर्थात अशाच वेळेला जेव्हा पती आणि पत्नी यांच्याकडनं प्रजनन क्षमता करून पुढे पुत्ररत्न, पुत्रीरत्न अर्थात संतती प्राप्ती होते तेव्हा त्या संततीमध्ये सुद्धा या नाड्यांचा प्रादुर्भाव होतो. अर्थात त्यावेळेला कोणत्या पद्धतीच्या नाड्या चालू होत्या त्यानुसार पुढे पत्रिकेमध्ये येणाऱ्या नाड्या ह्या आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून त्याच्यानुसारच प्रत्येक राशीनुसार, प्रत्येक नक्षत्रानुसार प्रत्येक नाड्या ह्या वेगवेगळ्या ठरवलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये प्रत्येकाला वेगवेगळ्या योनी असतील, प्रत्येकाचे दैव असतील, प्रत्येकाच्या दानदेवता, गण, आराध्य वृक्ष आदी सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यातनं दिसून येतात.
पण अर्थातच जेव्हा आपण नाडी दोष या विषयावरती बोलतो तेव्हा एक नियमच असा लागू होतो की प्रत्यक्ष नाडी या भिन्न असाव्यात. म्हणजे एखाद्याची जर आदी नाड असेल तर अशा वेळेला समांतर असणाऱ्या जोडीदाराची नाड ही त्याच्यापेक्षा भिन्न असावी. म्हणजे एका जोडीदाराची आदी असेल तर दुसऱ्याची अंत्य किंवा मध्य असावी. शक्यता दुसऱ्याची जर मध्य असेल तर पहिल्याची आदी किंवा अंत्य असावी. तिसऱ्याची जर अंत असेल तर पहिल्याची आदी किंवा मध्य असावी. परस्पर दोन्ही सोबत असणाऱ्या नाड्यांमुळे पुढे संतती दोषामध्ये अनेक पद्धतीचे दोष दिसून येतात. अर्थात याच्यावरतीही अनेक पद्धतीची तारतम्यता आहेतच. प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी उपाययोजना, उपासना ह्या सुचवल्याच जातात. पण अर्थात नाडी दोष हा प्रामुख्याने का टाळला जातो, नाडी दोषामुळे विवाह का टाळले जातात, एक याचं प्रमुख कारण म्हणजे पुढे होणाऱ्या संतती दोषाला सामोरं जाणं होय. अर्थात जेव्हा दोन्ही नाड्या या समान असतात, एकसारख्या असतात, त्याच्यामुळे विवाह टाळणं याचे एक प्रमुख कारण म्हणजे संततीला पुढे होणारे दोष. जेव्हा समान नाडीची दोन जोडीदार एकत्र येतात तेव्हा त्यांच्याकडनं झालेल्या संततीवरती त्या पद्धतीचे दोष लागू होत असतात. एकतर संतती न होणे हा समांतर पर्याय असू शकतो किंवा त्याही पेक्षा जेव्हा दोन्ही नाड्या सारख्या असतात अशा वेळेला नाडी दोषाने उत्पत्तीत पुढची जी संतती असते ती बऱ्यापैकी त्रासदायक ठरू शकते. आता अशा वेळेला तुम्ही मला असंही म्हणू शकता की आमचं लग्न झालेलं आहे, आमच्या नाड्या सारख्या होत्या तरी आम्हाला संतती प्राप्ती झाली ते कसं? तर अर्थातच ज्योतिषशास्त्र हे तात्विकतेवरती चालत असतं. त्याच्यामुळे ज्योतिषशास्त्राचा आधार घेत जेव्हा मला लग्न करायचंय, आमच्या दोघांच्या नाडख्या सा-, नाड्या सारख्या आल्यात, पण अशा वेळेला आम्हाला जर लग्न करायचं असेल तर त्याला एक पर्याय म्हणजे रक्त चाचणी करणं होय. जेव्हा आपण रक्त चाचणी करतो तेव्हा रक्त चाचणीनंतर रक्त तपासणी केल्यानंतर आपला जो रक्तगट आहे तो रक्तगट जर विभिन्न असला तर अशा वेळेला ज्योतिषी शक्यता तरी तुम्ही लग्न करावं असा सल्ला देत असतो. जेव्हा ज्योतिष नाडी दोष या गोष्टीवरती प्रामुख्याने बोलत असतो तेव्हा शक्यता तरी लग्न टाळता येत असेल तर टाळण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. पण अर्थात जेव्हा आपल्याला काही टाळता न येण्यासारखं आहे किंवा लग-, आम्हाला टाळताच येणार नाही, आम्हाला कसंही करून लग्न करायचंच आहे, अशा समस्या जेव्हा आपल्याकडे असतील तर अशा वेळेला अर्कविवाह असतील किंवा अनेक पद्धतीच्या विवाहाच्या संकल्पना ह्या आपल्या ज्योतिषशास्त्राने आपल्यासमोर नमूद केलेल्या आहेत. आणि त्याही जर करायच्या नसतील तर लग्न करत असताना त्याच्यानंतर अजन्म शिवव्रत घेणं, शिव उपासना करणं, हे उपासनेचं व्रत सुद्धा तुम्हाला अत्यंत योग्य पद्धतीचं विवाह जीवन परिपूर्णत्वाला नेण्याकरता नक्कीच मदत करू शकतं असं एकंदरीत दिसून येतं. अर्थातच नाडी दोष हा काही तेवढा दुर्दम्य दोष नाही, पण त्या दोषामुळे अनेक पुढच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. म्हणून तुम्ही जर विवाह करणार असाल, मग तो प्रेमविवाह असेल किंवा घरच्यांनी जुळवून लावलेला विवाह असेल, हे दोन्ही विवाह करत असताना पत्रिका कशा पद्धतीने जुळतायत त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच पुढच्या आयुष्याचा जोडीदार निवडणं हे तुम्ही करावं असं एकंदरीत माझं मत असेल.
अर्थातच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो नक्कीच मला कळवा. आपल्या काही शंका असतील तर त्या खाली कॉमेंट रूपाने जरी मांडल्या तरी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने नक्की करेन. धन्यवाद.